नमस्कार. सरळ सरळ भाग बावीस मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय गोवंश हत्याबंदी कायद्याच्या निमित्ताने असा आहे. गोहत्या रोकना होगा, कानून नहीं बस भाव से. गोहत्या रोकना होगा, कानून नहीं बस भाव से, बदले सोच बदले मन, श्रद्धा से अभाव से, श्रद्धा से अभाव से. महाराष्ट्र राज्यात दोन हजार पंधरा पासून गोबंदी हत्या कायदा कठोर करण्यात आला. पूर्वीच्या काळात गाय आणि वासरू यांची हत्या करता येणार नाही असे बंधन होते. त्यानंतर हा कायदा विस्तारित करून गोवंश हत्याबंदी असा करण्यात आला. यामध्ये गोवंश म्हणून बैल आणि बैलचे वासरू म्हणजे आपण ज्याला गोरे म्हणतो ते सुद्धा हत्या करता येणार नाही अशी बंदी करण्यात आली. वास्तविक भारताच्या अनेक राज्यांमध्ये, त्यामध्ये उत्तर प्रदेश आहे, त्यामध्ये गुजरात आहे, राजस्थान आहे, हरियाणा आहे, बिहार आहे आणि छत्तीसगड आहे, झारखंड आहे, या राज्यामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा लागू आहे. तसाच काहीसा कायदा महाराष्ट्रात होणार हे सर्वांना वाटतच होते, कारण भाजपाचं सरकार आलं, ते हिंदुत्ववादी सरकार आहे. हिंदू धर्मामध्ये गोमातेला माते समान मानून पूजा केल्या जाते, तेव्हा गोवंश हत्याबंदी असा प्रकार होणार हे अपेक्षित होते आणि तसेच झाले. या कायद्याचे परिणाम बरे आणि वाईट दोन्ही प्रकारचे यायला लागले. आणि या कायद्याची चर्चा आता का करायची दोन हजार पंधराच्या या कायद्यानंतर, तर यासाठी की महाराष्ट्र राज्यात कुरेशी समाजाने जे जनावरांची खरेदी विक्री करतात, जनावरांचे कत्तल करतात, त्या समाजाने बहिष्कार टाकला आहे त्यांच्या कार्यावर. परिणामी शेतकऱ्यांच्या व इतर काही अनेक लोकांच्या अडचणी वाढल्या आहेत. आता तर या कायद्याला आव्हान देताना अनेकांनी वेगवेगळे तर्कवितर्क मांडले आहेत. काहींच्या मते हा कायदा चांगला आहे, कारण की त्याला ते धार्मिक आस्थेच्या नजरेने बघत आहेत, ते गोवंश संवर्धनासाठी बघत आहेत, शेतीमध्ये बैलांची जी निकड असते ती पूर्ण करण्यासाठी बघत आहेत. तर दुसऱ्या बाजूने हा गोवंश म्हणजे आजारी जे गुरं असतात त्यांना कसं सांभाळायचं त्या पद्धतीने एक प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलेला आहे. वास्तविक हा कायदा भारतीय संविधानामध्ये नागरिकांना जीवन, खाद्य आणि व्यवसायाचे स्वातंत्र्य आहे. कोणी काय खावे हे सांगणे त्यांच्या वैयक्तिक हक्कात हस्तक्षेप ठरतो, तेव्हा हा कायदा योग्य की अयोग्य असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. दुसरीकडे या कायद्याच्या उद्दिष्टामध्ये धार्मिक भावना जपणे, कारण हिंदू धर्मात गाईला माते समान पूजले जाते, तसेच कृषी उपयोग अर्थात बैल आणि गाय हे पारंपरिक शेतीचे अविभाज्य भाग आहेत, तसेच पर्यावरण आणि जैवविविधतेचे रक्षण, राजकीय, सामाजिक, धार्मिक दबाव असा या कायद्यापाठीमागे आहे असाही एक आरोप आहे.
वास्तविक कुरेशी समाजाने याविषयी असे सांगितले आहे की अनेक नव्हे लाखो लोकांचे व्यवसाय गोवंश हत्या आणि त्याचे मांस विक्री खरेदी या संदर्भात आहेत. ते सर्व लोक बेरोजगार झाले आहेत आणि या कायद्याला त्यांनी अनेक वेळा न्यायालयात आव्हान पण दिले आहे, त्याचा काही फारसा उपयोग झालेला नाही. तेव्हा या कायद्याला विरोध करणे आणि या कायद्याच्या बाजूने उभे राहणे हा एक भाग जरी सोडला तर दुसरा महत्त्वाचा भाग की महाराष्ट्रात अनेक कायदे आहेत, त्या कायद्यांची खरंच अंमलबजावणी होते का? महाराष्ट्रात गुटखा बंदी आहे, गुटखा पाहिजे त्या ठिकाणी तेवढा उपलब्ध होतो. महाराष्ट्रात पॉलिथीन वापर, कॅरीबॅग वापरवर बंदी आहे, मात्र पाहिजे त्या ठिकाणी तेवढ्या प्रमाणात कॅरीबॅगचा वापर मोठ्या मोठ्या प्रमाणात होतो. तसंच अनेक प्रकारचे असे कायदे, वाळूबंदी कायदा आहे तर त्याचाही आपल्याला दिसून येतं की सर्रास वाळू उपलब्ध होते. तेव्हा कायदा केला की प्रश्न सुटला असं काही लोकांना वाटतं, तो चुकीचा समज आहे. वास्तविक कायदा केल्याने प्रश्न सुटत नाही. त्या कायद्याच्या बाबतीत लोकांचं प्रबोधन होणं आणि लोकांची एक मानसिकता तयार होणे आणि लोकांनी त्या गोष्टी करू नये. अनेक चांगल्या गोष्टी करण्यासाठी कायदा जरी केला तरी त्याचं प्रबोधन आवश्यक आहे, लोकांची मानसिकता तशी तयार करणे आवश्यक आहे आणि हे जर केलं तरच त्या कायद्याचं फलित होतं, अन्यथा तो कायदा अस्तित्वात असून सुद्धा उपयोगी ठरत नाही, एवढे मात्र खरे. तेव्हा या कायद्याच्या पेक्षा गायीची गरज का आहे, गाय कशासाठी जपावी, गाय आपल्याला किती उपयोगी आहे, हे सर्व प्रबोधन करणे यासाठी एक कृतीबद्ध कार्यक्रम करणे अतिशय आवश्यक आहे. शेवटी मला एक शेर आठवतो, दूध दिया गोबर दिया हर रोग की दवा, दूध दिया गोबर दिया हर रोग की दवा, गोमाता को काटना कैसा इंसाफ हुआ, गोमाता को काटना कैसा इंसाफ हुआ. धन्यवाद.